पोटाचे ते नट पाहू नये छंद, विषयाचे भेद विषयरूप. अर्थी परमार्थ कैसा घडू सके, चित्तलोभी भिके सोंगवाया. देवाचे चरित्रे दाखविती लीळा, लाघवयाच्या काळा मोहावया. तुका म्हणे चित्ती राहे अभिळास, दोघा नरकवास सारखाची. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज विषयसक्त माणसाचे दोष सांगताना अभंगात म्हणतात की नाटकामध्ये लोक स्त्री आणि पुरुष या पात्रांची सोंग घेतात, परंतु ते विषय असून विषयाचेच प्रकार आहेत, त्यामुळे ते पाहू नये. पैसे कमवण्याकरता, धन कमवण्याकरता जर परमार्थ केला जात असेल तर मग तो परमार्थ कसा होऊ शकेल? आणि नट धनाच्या लोभाने देवाचे सोंग घेत असेल तर ते व्यर्थ आहे. कथेमध्ये हे लोक देवाने लीला कशी केली हे दाखवण्याकरता, लोकांना मोहित करण्याकरता सोंग धारण करतात, पण त्यांचे ते चातुर्य व्यर्थ असते. तुकाराम महाराज म्हणतात, चित्तामध्ये पैसा अभिलाषा ठेवून कथा सांगणारे आणि पैसे देऊन ते पाहणारे दोघेही नरकवासच भोगतात. रामकृष्ण हरी.